चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि आजचा जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तो म्हणजे आपलं थोडंसं एक औषधी सुंठेच्या गोळ्या कशा करायच्या सुंठ पावडरच्या. कारण काय झालंय, वातावरण इतकं खराब आहे, मला तर धुळीची ॲलर्जी इतकी प्रचंड आहे की थोडं जरी घर झाडलं किंवा अंगण झाडलं तरी मला सर्दी होते आणि प्रचंड धुळीची ॲलर्जी, त्याच्यामुळे मला सर्दीचा हा प्रॉब्लेम कायमस्वरूपी चालू असतो. आणि काय झालं की वातावरण एवढं खराब आहे, मध्येच पाऊस मध्येच ऊन, त्याच्यामुळे प्रत्येक घरामध्ये म्हणजे बहुतांशी घरांमध्ये सर्दी खोकल्याचे पेशंट आहेत की बाहेरून थोडंसं जाऊन आलं सर्दी खोकला झाला. माझे मुलंसुद्धा शाळेतून जाऊन आलं की सर्दी खोकला झाला, मध्येच खोकला येतो. मग वरच्यावर दवाखान्यात जाणार का आपण? तर आपण घरगुती पण थोडेसे उपाय केले तर आपल्याला आराम पडतो. तर मग सुंठेच्या गोळ्या, सुंठ पावडरच्या औषधी अशा गोळ्या म्हणजे घरच्या घरी हा उपाय आहे. माझ्या आजी आई मला सांगायच्या, आमचं घर खूप लांब होतं त्याच्यामुळे पटकन म्हणजे सिटीपासून लांब होतं, पटकन दवाखान्यात जाऊन असं एखाद्या वेळेस काय व्हायचं, घरी आलं कॉलेजमधून किंवा शाळेतून तर मग कधी कधी सर्दी व्हायची, डोकं दुखायचं, कधी भिजल्यानंतर केस ओले राहिले म्हणा तर सर्दीचा खूप त्रास व्हायचा. तर अशा वेळेस माझ्या आजी आणि माझी आई काय करायच्या, सुंठ आणि गूळ यांच्या औषधी अशा गोळ्या करून ठेवायचे, अगदी छोट्या छोट्या गोळ्या, आणि मग ते आम्हाला खायला द्यायचे रात्री झोपताना. आणि मग सकाळी उठलं की जरा बरं वाटायचं, कारण सुंठ काय उष्ण आहे, सर्दी झाली की कसं अंगामध्ये थंडावा येतो, त्याच्यामुळे बरं वाटतं ते घेतल्यानंतर. तर या सुंठेच्या आणि गुळाच्या गोळ्या औषधी असतात, अगदी शाळकरी मुलांना ते वयस्कर माणसांपर्यंत एखादी जरी गोळी आपण खाल्ली ना तरी बरं वाटतं. मग कधी कधी काय होतं, पावसाळ्यामध्ये सांधे आखडतात, अंग आखडल्यासारखं होतं, हातपाय खूप दुखतात, तर अशा वेळेस जर सुंठेची आणि गुळाची जर गोळी आपण घेतली ना तर आपलं अंग सुद्धा मोकळं राहतं. आणि ॲलोपॅथी वरच्यावर औषधं घेण्यापेक्षा घरगुती काही जे उपाय असतात ना हे खरंच खूप म्हणजे गुणकारी असतात. तर आज आपण बघूया औषधी सुंठ आणि गुळाच्या गोळ्या कशा करायच्या ते. थंडीमध्ये पावसामध्ये याचा खूप उपयोग होतो. अगदी छोट्या छोट्या करायच्या असतात कारण उष्ण असते सुंठ, अगदी थोड्या प्रमाणात फक्त थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जेव्हा आपल्याला अंगामध्ये असं सांधे वगैरे दुखतात, सर्दी खोकला याच्यासाठी उपयुक्त असतात. चला बघूया सुंठ पावडरच्या औषधी अशा गोळ्या की अगदी शाळकरी मुलांपासून ते वयस्कर माणसांपर्यंत सगळ्यांना एखादी गोळी खाल्ली की सर्दी खोकल्याला आराम पडेल अशा गोळ्या कशा बनवायच्या घरच्या घरी ते दाखवते तुम्हाला. मी एक पातेलं घेतलेलं आहे, ही आहे वेलची पावडर, ही आहे सुंठ पावडर, ही आता मी मागवली आहे ऑर्गॅनिक सुंठ पावडर आहे, जिंजर पावडर, हा गूळ आहे, गुळाची पावडर आहे आणि थोडंसं आपल्याला तूप लागणार आहे. तर आपण आधी काय करूया, सुंठ याच्यामध्ये काढून घेऊया पातेल्यामध्ये.
खूप औषधी आहे आणि लागतात पण छान. हे बघा, इथे सुंठ पावडर मी घेते. जेवढी सुंठ आहे ना त्याच्यापेक्षा जास्त गूळ घ्यायचा, कारण सुंठ कशी उष्ण असते ना. आणि या गोळ्या जर तुम्ही डब्यात भरून ठेवल्या आणि थंडी पावसाळ्यामध्ये थोड्या थोड्या येता जाता, येता जाता म्हणजे सकाळी एखादी गोळी छोटीशी आणि रात्री झोपताना अगदी छोटीशी गोळी जर खाल्ली तर ते खूप आरामदायी होतं. आता ह्या सुंठेमध्ये मी गूळ पावडर घालते. अंदाजाने घ्यायचं, फक्त सुंठ जेवढी आहे ना त्याच्यापेक्षा जास्त गूळ पावडर घ्यायची, थोडीशी जास्त घ्यायची गुळाची पावडर. हे झाल्यानंतर याच्यामध्ये घालते थोडीशी वेलची पावडर, थोडीशी वेलची पावडर घालते आणि याच्यात तूप घालूया. तूप जेणेकरून ती गोळी आपल्याला हाताने वळता यायला पाहिजे. चांगलं तूप घेतलंय मी, गावठी गाईचं तूप आहे. हे तूप मी याच्यामध्ये घालते आणि हे सगळं आपण हाताने आहे ना एकजीव करायचं. साखरेपेक्षा शक्यतो गुळच घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, हे तूप घातल्यानंतर हे सगळं असं छान हाताने मस्तपैकी कालवून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला त्याच्या गोळ्या करता येतील. गुळाचा पाक पण काही जण करून घेतात, पण मी शक्यतो गुळाचा पाक वगैरे करत नाही. तूप घातल्यानंतर ह्या गोळ्या आरामात आपल्याला वळता येतात. आणि तुम्हाला गोळ्या वळणं अगदीच शक्य झालं नाही तर तुम्ही नुसती अशी जी भुकटी आहे ना, सुंठ, गुळ पावडर, वेलची आणि तूप, अशी भुकटी जरी थोडी थोडी चिमूट चिमूट थंडी किंवा पावसामध्ये अगदी एवढे एवढे पेरभर जरी खाल्लं ना तरी सुद्धा हे खूप उपयुक्त आहे. आणि उपयुक्त म्हणण्यापेक्षा गुणकारी आहे थंडीच्या दिवसांमध्ये, पावसाळ्यामध्ये. याच्यामध्ये काही जण काळी मिरी वगैरे पण घालतात, लवंग पावडर, काळी मिरी पावडर हे पण घालतात, पण मी शक्यतो नाही घातलं, कारण काय काळी मिरी जी असते ना ती अगदी खूप गरम आहे, उष्ण असते, त्याच्यामुळे मी घातली नाही. तूप घालायचं मात्र, तूप घालून छान हे छोट्या छोट्या गोळ्या आपल्याला वळता येतात. हे बघा, हे असं सगळं मिश्रण जे आहे ना हे असं एकजीव करून घ्यायचं आणि मग याच्या गोळ्या वळायच्या. समजा गुळाची पावडर तुम्ही वापरली आणि तुम्हाला हे मिश्रण खूपच असं वाटतंय की अगदीच गोळ्या वळल्या जात नाही, तर मग थोडंसं तुम्ही गरम करून जरी घेतलं ना तरी सुद्धा चालतं आणि मग त्याच्या गोळ्या वळल्या तरी सुद्धा चालण्यासारखं आहे. हे बघा, आता ती पण पद्धत तुम्हाला दाखवते. आता ह्या मिश्रणामध्ये तूप तर मी व्यवस्थित घातलेलं आहे, जेणेकरून त्या गोळ्या आपल्याला वळता येतील इतपत तूप घातलेलं आहे मी.
पण जरी तुम्हाला असं वाटलं की खूपच ड्राय आहे, या पावडरच्या गोळ्या वळल्या जात नाही आहेत, तर मग थोडंसं अगदी गरम, आपण जसं पुरणाला चटका अगदी थोडासा देतो ना, तसं थोडंसं तुम्ही गरम करून घेतलं तरीसुद्धा चालतं. हे बघा, यातल्या थोड्या गोळ्या मला आईलाही पाठवायच्या आहे. हे बघा, हे सगळं असं मस्त एकजीव करून घ्यायचं. आणि आता याच्या गोळ्या कशा वळायच्या ते तुम्हाला दाखवते. हे बघा, सगळं मिश्रण मी एकजीव करून घेतलं, याची गोळी आरामात वळली जाईल. आता याच्या गोळ्या कशा वळायच्या ते पण तुम्हाला दाखवते. बघा, हे मिश्रण तर सगळं व्यवस्थित मी कालवून घेतलेलं आहे, छान झालंय, म्हणजे त्या गोळ्या वळण्याजोगं मिश्रण झालंय. आता काय करायचं, हे बघा, अगदी छोट्या छोट्या गोळ्या करायच्या. याचे काही काही ठिकाणी लाडू पण करतात, पण काय होतं, हे सुंठ आहे ना खूप उष्ण असते, त्याच्यामुळे याचे मोठे मोठे लाडू मी करत नाही. अशा छोट्या छोट्या सुंठेच्या गोळ्या करायच्या. हे बघा, दाखवते. मला स्वतःला आमच्या घरामध्ये खूप सर्दीचा प्रॉब्लेम आहे आणि कायम असतो मला सर्दीचा प्रॉब्लेम, कारण मला धुळीची भयंकर ॲलर्जी आहे, भयंकर ॲलर्जी आहे मला. त्याच्यामुळे हे बघा, असे छोटे छोटे अगदी तिळगुळापेक्षाही छोटे छोटे लाडू करायचे, गोळ्याच म्हणते मी त्यांना, सुंठेच्या छोट्या छोट्या गोळ्या. हे बघा, तूप घातलं की अगदी व्यवस्थित वळता येतात. हातपायामध्ये जो सांधेवात होतो ज्यांना, त्यांना थंडी पावसाळ्यामध्ये काय होतं, खूप त्रास होतो की नाही, की ज्यांचे हातपाय खूप दुखतात, खूप ठणका बसतो, संधिवात ज्यांना आहे त्यांना थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये खूप त्रास होतो, अक्षरशः सांधे आखडतात. तर ह्या गोळ्या ज्या आहेत ना, ह्या अतिशय उपयुक्त आहे, तुम्ही नक्की करून बघा. उपयुक्त म्हणण्यापेक्षा औषधी आहेत. आणि खरंच एक जरी कोणाला काय होतं, काय किंवा एकदम थंडी वाजून येते, शिवरिंग होतं, थंडी भरल्यासारखं होतं, तर मग हे एक जरी छोटीशी गोळी त्यांना जरी दिली ना खायला तरी 10 मिनिटात आराम पडतो. आणि असं अंगामध्ये एक गरम एक काय म्हणतात त्याला, गरमास तयार होते अंगामध्ये, उष्णता तयार होते आणि थंडी जरी भरली तरी आपल्याला पटकन बरं वाटतं ही गोळी खाल्ल्यानंतर.
हे बघा, ह्या अशा आता सगळ्या छोट्या छोट्या गोळ्या मी करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी परत. हे बघा, या सुंठ आणि गुळाच्या छोटे छोटे लाडूच म्हणा, गोळ्या म्हणजे अगदी बारीक बारीक होतात. यातला अर्धा लाडू जरी एक आपण रोज खाल्ला ना तरी पण थंडीच्या आणि पावसाच्या दिवसामध्ये खूप फरक पडतो. अंगामध्ये जो आमवात तयार होतो आणि सगळ्याच दृष्टीने सर्दी खोकला सगळ्याच दृष्टीने फरक पडतो. हे बघा, या सुंठेच्या गोळ्या, छोटे छोटे लाडू म्हणजे तिळगुळासारखे, एवढा एक लाडू खायचा नाहीये, त्यातला छोटासा अर्धा लाडू खायचा आपण, कारण सुंठ उष्ण असते म्हणून हे तयार करून ठेवले. आणि आता काय करते मी, हे तयार केलेले लाडू एका डब्यात ठेवते आणि आमच्या खिडकीमध्ये तो डबा ठेवून देते. ज्याला कोणाला असं वाटेल की आज खूप खोकला येतोय, सर्दी झाली आहे, तर आपण अगदीच नाईलाज असतो औषधं घेतोच, पण घरगुती काही उपायांमुळे जर बरं वाटलं तर मग दवाखाना पण आपला शक्यतो टाळता येतो. ॲलोपॅथीच्या ज्या गोळ्या असतात त्याही टाळता येतात, म्हणून घरगुती काही उपाय करायचे असतात. तर हे बघा, हे असे सुंठ आणि गुळाचे छोटे छोटे लाडू करून ठेवले. पिरियड्स जेव्हा असतात त्या काळामध्ये हा लाडू शक्यतो जास्त खायचा नाही, कारण उष्ण असतं, जास्त अंगावरती म्हणजे जास्त फ्लो होऊ शकतो किंवा ऑलरेडी उष्णतेचा जर त्रास असेल तर हे जास्त काही खायचं नाही. फक्त सर्दी खोकला, अंग दुखणे, सांधे दुखणे किंवा अगदी खूप थंडी आहे, थंडी भरली आहे आपल्याला, तर हा अर्धा लाडू जरी खाल्ला ना तरी सुद्धा खूप आराम पडतो. म्हणून अशी एक औषधी रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर केली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. आणि मी काय कोणी डॉक्टर नाही आहे किंवा मेडिकल एक्सपर्ट पण नाही आहे, पण घरगुती काही उपाय असतात जे आपल्या आईकडून आजीकडून आपल्याला लहानपणापासून आपण बघत आलेलो असतो, शिकत आलेलो असतो. तोच एक साधासा उपाय तुमच्याबरोबर शेअर केला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.